बैलगाडा शर्यतीमधील बैल बजरंगी याचा दुसरा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रहार karmala तालुका संपर्क प्रमुख सागर पवार यांचा बैलगाडा शर्यतीमधील लाडका बैल बजरंगी याचा दुसरा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी karmala तालुक्याचे सभापती शेखर तात्या गाडे, तंटामुक्त अध्यक्ष मलवडीचे पैलवान राघुभाऊ कोंडलकर, ग्रामपंचायत सदस्य रमेशदादा पवार, प्रहार तालुका संघटक नामदेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य मलवडीचे पैलवान आबा कोंडलकर, ग्रामपंचायत सदस्य बंडू गाडे, वडार समाज तालुका उपाध्यक्ष सुनील डुकळे, प्रहार शहराध्यक्ष समाधान मोठे, प्रकाश वैद, चांगदेव कानडे, विकास काळे, उत्तमगिरी, सोनू मकरे, रमेश कोंडलकर, आबा कोंडलकर, विशाल पाडसे, दशरथ पवार, शुभम गाडे, जॉन मंगवडे, धोंडीराम धोत्रे, करण धोत्रे, आनंद धोत्रे, साईगिरी या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं बजरंगी बैलाचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.